आणि जनसंघाची स्थापना झाल्यानंतर पहिल्यांदा 52 साली पहिल्यांदा ज्या काही निवडणुका 2-4 लोक तिकडून उभे केले असते उत्तर भारतातच, त्यामध्ये फक्त श्यामाप्रसाद मुखर्जी एकटे निवडून आले, बाकी कोण निवडून आलं नाही आणि निवडण्याची परिस्थितीही नव्हती.
52 साली.
आणि मग हा पक्ष देशभर बांधला पाहिजे, देशभर नेमकं केला पाहिजे, म्हणून मग दीनदयाळ उपाध्यायांनी काम चालू केलं. त्यामध्ये ते 1952 सालच्या अखेरला गेले होते. या निवडणुका वगैरे सब वर्ष संपल्यानंतर सांगलीला आले होते. सांगलीला आम्ही त्यावेळचे तरुण 4-5 लोक काम करतो. विशेषतः मी त्यावेळेला तरुण भारतचं काम जरी करत नसलो तरी पत्रकार सृष्टीत कुठेतरी वावरत होतो आणि जनसंघाच्या क्षेत्रात ते काम करत होतो. मी स्वतः, बाबा पोद्दार, बाळ गलगले आणि रामभाऊ सावंत, LB Sawant म्हणजे गणपती तुकाराम, ते ही 4 माणसं आम्ही त्यावेळा संघाचा कधी जनसंघाचा पक्ष स्थापन झाला आहे असं ऐकून होतो. दीनदयाळ उपाध्याय दौरा असल्यानंतर आम्हाला निरोप आला की दीनदयाळ उपाध्याय सांगलीला जनसंघ स्थापन करण्याकरता येत आहेत. आम्हाला पंचायत पडली. आता जयंती उपाध्यायाचं नाव तर तसं मोठं होतं, प्रचारक म्हणून नाव मोठं होतं, आणि त्यामुळं काय करायचं म्हणून आम्ही 100-200 लोकांना आमंत्रण दिली. जुनी इमारत जी म्युन्सिपाल्टीची आहे
हर्बर्ट रोडला,
हर्बर्ट रोडची, त्या जमायचं वसाल त्यावेळा ते म्युन्सिपाल्टी सभा सभा ते तिथं वर व्यवस्था होती, तर तिथं तो हॉल भाड्याने घेतला आणि तिथं 100-200 लोकांना आमंत्रण दिली. आणि 5 वाजता ज्यावेळा आम्ही दीनदयाळ उपाध्याय गेलो तेव्हा आम्ही चौघे दीनदयाळ पाचच माणसं त्या हॉलमध्ये आम्ही दीनदयाळ म्हणतात चला चालू करा. आणि मग आमच्यातला त्यावेळेच्या काळात बोलण्याची थोडीफार सवय असला फक्त बाळगले होता. तेव्हा व्यासपीठावर दीनदयाळ उपाध्याय गलगले बसले, आणखीन पुढच्या 3 खुर्च्या आम्ही तिघजण बसलो. आणि प्रास्ताविक भाषणानंतर दीनदयाळ उपाध्यायाने 1 तास पूर्णपणे मी या देशामध्ये जनसंघ का स्थापन केला याच्या व्याख्यान दिलं. जणू काही माझ्यापुढे 10,000 माणसं बसले आहेत अशा थाटात भाषण केलं. आम्ही अगदी आश्चर्यात पाहतो. आणि नंतर ते झाल्यानंतर आम्ही चहा प्यायला बसलो आणि दीनदयाळ उपाध्यायाने आम्हाला सांगितलं की 57च्या निवडणुकीला 1 लोकसभेची जागा आणि त्याच्या खालच्या 6 जागा आमदारकीच्या ह्या सगळ्या लढवा तुम्ही. आम्ही म्हटलं तुमच्या सभेला आम्ही इतक्या लोकांना बोललो तर आम्ही इथे 4 जण आलो आहे आणि 6 आमदारकीची जागा आणि 1 लोकसभेची जागा कसं काय जमणार, कसं काय शक्यता नाही, कसं शक्यता नाही. ते म्हणजे शक्यता नाही मलाही दिसते. म्हटले मी इथं आता भाषण जे केलं ते भाषण केवळ 3 माणसाकरता केलं नाही, केव्हा ते माझ्या आवाज करते हवेत जातील म्हटले लोकांच्याकडे, ते काय भाषण केलेलं आहे. पण एक लक्षात ठेवा म्हणते, तुम्ही 6 माणसं उभी केली आमदार केला, 1 खासदार उभा केला, तुम्ही पडणार आहात.
पण मी माझा पक्ष काँग्रेस विरोधक म्हणून पक्ष करणार नाहीये. माझा पक्ष ज्या दिवशी लोकांना काँग्रेस नको असेल त्या दिवशी माझाच पक्ष सत्तेवर घ्यावा लागेल, दुसरा सत्तेवर येऊन देणार नाही. ही ईर्ष्या. पर्यायी पक्ष या देशात काँग्रेसला कोणता असेल तर जनसंघच असेल. ही माझी ईर्ष्या आहे म्हणते. आणि त्या ईर्ष्येकरता तुम्हाला सांगतोय की माणसं उभी करा, माणसं पडणार लक्षात ठेवा, पण माणसं पडून देत तरी सुद्धा उभी करा. का उभी करा? पडणार नक्की का उभी करा? तर ज्या देशामध्ये या देशातल्या सर्व लोकसभेच्या जागेला आणि सर्व आमदाराच्या जागेला पडायला सुद्धा माणसं आहेत, ज्यावेळा माणसं ही पडण्याकरता आपल्याकडे राहायचं असेल त्यावेळा उद्याचा पर्यायपेक्षा हाच होऊ शकतो, दुसरा होऊ शकत नाही. हे गणित लोकांना पटेल आणि म्हणून पडण्याकरता माणसं उभी करा, पण माणसं उभीच करा. हा जो दृष्टिकोन यांचा उभा की माझा काँग्रेस विरोधी पक्ष नाही, माझा पर्यायी पक्ष आहे. ज्या दिवशी ह्या काँग्रेस नसेल त्या दिवशी जनसंघालाच लोकांना सत्ता बसलं पाहिजे. आज नाव बीजेपी बदललं असेल, पण ज्या दिवशी नरेंद्र मोदी यांनी ज्या दिवशी शपथ घेतली त्या दिवशी नरेंद्रचे शब्द मला आठवले की पर्यायी पक्ष ज्या दिवशी येईल त्या दिवशी जनसंघच पर्यायी पक्ष असेल, काँग्रेसच्या अन्य पक्ष कोणी सत्तेवर येणार नाही. तो दिवस मोदींच्या शपथेदिवशी उगवलेला आहे. जनसंघाचं स्वप्न त्या दिवशी साकार झालेलं आहे. हा त्यांचा जो लांब पल्ल्याचा विचार आहे, असा विचार जो आहे तो फार कमी ठिकाणी असतो.
दीर्घदृष्टी असं त्याला म्हटलं जातं.
दीर्घदृष्टी आहे आणि मला समाजात काय निर्माण करायचं आहे हा विचार आहे पक्का.
त्यांनी म्हणजे जनसंघाची जर स्थापना केली तसं म्हणजे जनसंघाची आयडिओलॉजी सुद्धा ग्रंथबद्ध केली, एकात्मान हे असं पुस्तक ग्रंथ लिहिला आणि हे झालं. जनसंघाच्या स्थापनेनंतर तुम्ही सांगितलं की आम्ही इतक्या लोकांना बोलवलं आणि आम्ही चौघं होतो आणि हे चौघं म्हणजे अखेरपर्यंत जनसंघ, संघ आणि भाजप असे त्याचे पुढचे जे सगळे टप्पे होते त्या टप्प्यात बरोबर राहिले, एकनिष्ठ राहिले. पण ही वाटचाल सुरुवातीच्या काळात म्हणजे प्रतिसाद मिळाला नाही असेल, पण निवडणुका, प्रचार सभा, उभारणं, नगरपालिकेच्या निवडणुका यातले काय अनुभव होते?
एक होतं, आम्ही नंतरच्या काळामध्ये नगरपालिका निवडणुकीत थोडं कॉन्सन्ट्रेशन केलं आणि त्यामध्ये पहिल्यांदा बाबा पोदार एकदा निवडून आले पहिल्या झटक्यात. बाबा पोदारांना आणि त्यांच्यावर एक समाजवादी भालेंद्र दडगे, विरोधी पक्षात 33 लोक तळ होते, 31 काँग्रेसवाले, एक बाबा पोदार आणि एक भालेंद्र दडगे, एक समाजवादी, एक बीजेपी असे होते. पण त्या दोघांनी त्यांच्या कारकिर्दी, 5 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये म्युनिसिपालिटीचे लोकांच्या गरजेचे प्रश्न इतके पुढे मांडले, इतके पुढे मांडले की काँग्रेसला म्हणावं की हेच खरं नगराध्यक्ष व्हायला पाहिजे असं म्हणावं, इथपर्यंत ती पाळी आली. आणि त्यामुळं ती 5 वर्ष झाल्यानंतर पुढच्या 5 वर्षाच्या निवडणुकीला आम्ही जनसंघाचे म्हणून 11 लोक उभे केले, त्यातले 7 लोक निवडून आले. आणि ती बाबा पोद्दारांनी जी तपस्या केली होती त्या तपस्येचं फळ म्हणजे फळ. आणि त्यात नंतरच्या सातामध्ये गलगले हे प्रमुख निवडून आले, कारण गलगले हे अतिशय फरडे वक्ते आहेत आणि म्युनिसिपल कायद्याचा पूर्णपणे अभ्यास असलेले आहेत, कारण त्यांनी म्युनिसिपालिटीत काही वर्ष आधी नोकरी केलेली होती. त्यामुळं त्या वातावरणात आम्ही बेताबेतानं बाहेर पडलो. आणि 71 साली जेव्हा पहिल्यांदा काँग्रेसने उभी फूट पडली, इंदिरा काँग्रेस आणखीन संघटन काँग्रेस, एस काँग्रेस आणि हे काँग्रेस जेव्हा झाली, इंडिकेट सिंडिकेट जेव्हा झाली, तेव्हा सिंडिकेटच्या बाजूनं आम्ही अण्णा डांगेंना तिकीट मिळवलं सांगलीमध्ये, फार प्रयत्न करून मिळवलं.
इंडिकेट सिंडिकेट,
आणि अण्णा डांगेंना पडणार आम्हाला ठाऊक होतं, पण अण्णा हां बडी आघाडी बरोबर, तर बडी आघाडीतर्फे अण्णा डांगेंना इथं लोकसभेला उभं केलं दादांच्या विरुद्ध.
बडी आघाडी असं काहीतरी तेव्हा झालं का? बडी आघाडी
पडणार हे ठाऊक होतं, पण अण्णा डांगेच्या ह्या सगळ्या बडी आघाडीच्या वातावरणामध्ये संस्थानिक त्यावेळा दुखावले गेले होते, तनखेबंद केल्यानं. ह्या सगळ्यामध्ये अण्णा डांगेचा प्रचार आणि सभा इतका मोठ्या झाल्या की लोकांना काही काळ संभ्रम असा वाटत होता की अण्णा डांगे चुकून येतो का काय, दादा पडतोय का असं वाटावं. येणार होता दादा, दादा झाले. पण ह्या सगळ्या प्रचाराच्या ह्याच्यातनं विरोधी पक्षाची जी बांधिलकी तयार होती, ती बांधणी आमची ह्या पद्धतीने होत गेली आणि नंतर त्यात आम्ही उभारी निर्माण झाली.
म्हणजे
पण ह्या सगळ्या हालचालीत आम्ही पहिल्यापासून धडपड
वाजपेयी पंतप्रधान झाले किंवा त्याच्या आधी मोरारजी देसाई म्हणजे हा विरोधकांचे पहिले संयुक्त म्हणजे जनता पक्ष येऊन स्थापन झाला, असं करत करत नरेंद्र मोदी पूर्ण असे स्वबळावरचे पंतप्रधान झाले.
पूर्ण झाली, पूर्ण यस.
हा सगळा जो प्रवास झाला त्याचा पाया हा तुम्ही म्हणता त्या काळात घातला गेला आणि विचार ध्येयनिष्ठपणे ह्या सगळ्या लोकांनी
त्या काळात घातला गेला विचार, घातला गेला, पाया घातला गेला. आणि मला एक दिवशी माझ्या देशाची सत्ता म्हणून तिथं पोचायचं आहे, पण माझ्या विचारानं पोचायचं आहे. आणि त्यामुळे मला माझं संघटन बळकट केलं पाहिजे, विचाराची दिशा बळकट असली पाहिजे, विचारापासून विचलित होऊ नाही, असं घेत घेत आम्ही आत्ता त्या सत्तेवर पोचलेलो आहोत. आणि ह्याचा सगळ्याचा पाया असेल तो पूर्णपणे विधीने उपाध्याय घातला आहे. एकात्म मानवतावाद हे त्यांचा जो ग्रंथ आहे, ह्या ग्रंथाला जगात सुद्धा चिंतन होत आहे. विकासाच्या वेगळ्या वाटा म्हणून एक पुस्तक प्रसिद्ध झालेलं आहे. त्या पुस्तकामध्ये 3 माणसांचं वेगळ्या वाटाचं चिंतन दिलं आहे. एक महात्मा गांधी आहेत, एक दीनदयाळ उपाध्याय आणि परदेशातला लुई पाश्चर आहे. अशा तिघांचे विचार दिले आहेत की ह्या 3 माणसांनी जगाला विकासाच्या वेगवेगळ्या दिशा दाखवलेल्या आहेत, ज्या शांततेनं पण विकासाच्या मार्गावर जाणार आहेत. त्यात दीनदयाळ उपाध्यायांचं चिंतन फार मोठं आहे.
दुर्दैवाने त्यांचा अंत निळ्या कारणानं झाला, पण ते राहिले असते तर या दिवसाची तर आजही खूप चांगल्या पद्धतीनं निर्माण झालं असतं.
वातावरण झालं असतं.
सखोल चिंतन करणं मुख्य होता.
बापूसाहेब, महाराष्ट्र स्वतंत्र झाला 1960 साली 1 मेला आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून यशवंतराव चव्हाणांनी शपथ घेतली आणि मंगल कलश आणला वगैरे. तेव्हाही म्हणजे बरंच
उलथापालथी झाल्या.
हे झाल्या, म्हणजे तक्रारी झाल्या, वादविवाद झाला. आणि तुम्ही मगाशी गत्रो माडखोलकरांचा उल्लेख केला ह्याच्यातलं, तर हे राज्य मराठा की मराठी असं त्या काळात सुरू झालं.
माडखोलकरांनी आग्रह केला होता तरुणामध्ये, ज्यावेळा मराठी राज्य स्थापन करायचं ठरलं 1 मे 60 साली, त्याच्या आधी 4 दिवस त्यांनी आग्रह केला होता की यशवंतराव जाहीरपणे सांगा, हे राज्य मराठा होणार का मराठी होणार. आणखीन त्यावेळच्या वातावरण तापलं होतं. यशवंतरावच्या विरुद्ध हा लेख लिहिणारा कोण आहे एवढा हा मनुष्य, त्याची जात काढणारा, असा तो शब्द होता. पण यशवंतराव माडखोलकरांना ओळखत होते आणि यशवंतराव संयमी होते. ते असतील त्यांच्या जे काँग्रेस पक्षाचे मतं त्यांची काही असतील, पण राजकारणी म्हणून संयमी होते, वागायला सजोळ होते. त्यामुळे त्यांनी सांगितलं कुणी काय बोलू नका, मी आणि माडखोलकर बघतो. आणि त्यांनी सांगलीला जाहीर सभा घेतली आणि सांगली जाहीर सभेत जाहीरपणे सांगितलं की माडखोलकर काही काळजी नका, हे राज्य मराठी माणसाचं होईल, हे राज्य मराठा जातीचं होणार नाही. हे सांगलीच्या स्टेशन चौकात यशवंतराव जाहीरपणे भाषण आहे. आणि त्यामुळं आजच्या ह्याच्यात काय ते मराठा आंदोलन चालून दे, काय असून दे, पण बेसिकली अजूनही राज्य आपलं मराठी माणसाचं आहे, मराठा जातीचं नाही आहे. ही आजची स्थिती आजही आहे. मराठा आंदोलन काही आहे ते पण ते राज्याबाहेरच आहे. राज्य सरकार मराठा आंदोलन करते अशी आजची स्थिती नाही आहे. आणि त्याचा पाया यशवंतरांनी घातला आहे, हा फार चांगला घातला आहे.
यशवंतरावांची जी सगळी गाजलेली भाषणं आहेत त्याचं एक पुस्तक रूपात सह्याद्रीचं वारं म्हणून एक ग्रंथ प्रकाशित आहे. त्यातली बरीच भाषणं ही सांगलीच्या स्टेशन चौकातली आहेत. आता तुम्ही उल्लेख केला त्या.
यशवंतरावच्या त्यांनी द्विभाषी ज्यावेळेस स्वीकारलं तेव्हा त्यांचे संबंध महाराष्ट्रभर जाहीर निषेध झाले आणि न भूतो न भविष्य इतक्या शब्दात यशवंतराव लोकांनी शिव्या घातल्या. विरोधी पक्षाच्या नेत्यांनी घातल्या, सामान्य माणसांनी घातल्या, कारण द्विभाषी हे सामान्य माणसाला नको होतं. त्याची पहिली जाहीर सभा जी झाली त्यामध्ये मग मधले 56 ते 58 काळ असा होता की महाराष्ट्रातली काँग्रेस संपलेली, आता काही उभारीच नाही त्या उभार, कारण कुठे जाहीर सभा नाही. यशवंतरावची सभा कुठे घ्यायचा प्रयत्न केला तर लगेच दगड धोंडे सभा धुंडे सगळे प्रकार घडले होते प्रकार.
शेका पक्ष त्या काळात जरा वाढत होता.
शेका पक्ष मोठा होता, कम्युनिस्ट पक्ष मोठा होता, डांगी असल्याकारणाने दबदबा होता कम्युनिस्ट पक्ष, हां, त्यामुळं दबदबा होता.
श्रीपाद अमृत डांगे.
तर दादानी त्यामध्ये एक पहिली जिद्द म्हणजे खरं म्हणजे त्याचा उल्लेख इतिहासातलं एक मोठी सभा म्हणून घेतलं पाहिजे. दादाने लक्षात घेतलं की आपण सभा घेऊच शकत नाही असं वातावरण कडे पण राहिलं तर निवडणुकात आपण काही येऊ शकणार नाही, काँग्रेस पक्ष जिवंत राहणार नाही. म्हणून 58 सालच्या सुमाराला दादाने 2 वर्ष दंगे ढोपे सहन केल्यानंतर जाहीर केलं की यशवंतरावची जाहीर सभा सांगलीला होईल, स्टेशन चौकात होईल, आणखीन ती होण्याची जबाबदारी मी घेतलेली आहे, कोणाच्या काळात विरोध त्यांनी विरोध करावा. आणि दादाने मग सबंध महाराष्ट्रातलं माणसं बोलवली काँग्रेसची. स्टेशन चौकात ती माणसं आधीपासून संघाच्या कार्यक्रमात जसं करतात ते चौकोन आखून ती माणसं नेहरू पुतळ्यापासून जवळ पोस्ट ऑफिसच्या ह्याच्यापर्यंत इथपर्यंत माणसं बसवली, मधनं जायला वाटी ठेवल्या, प्रत्येक चौकोनाच्या कोपऱ्याला 4 बाजूला 4 दंड घेऊन माणसं उभी केली. संघ दादा संघात होता तो संघ सगळा त्यांनी ते दर्शन घडलं, स्वतः खांद्यावर खाटच्यावरून सगळे फिरत होते. आणि यशवंतरावला कोणाला तरी प्रास्ताविक भाषण कोणाला करायला सांगितलं आणि यशवंतरावचं 1.5 तास भाषण सांगली स्टेशन चौकात प्रथम झालं, निषेधाचे 2 वर्ष सहन केल्यानंतर. आणि दादानी ही जी पहिली सभा घेतली त्या सभेनंतर यशवंतरावचं नेतृत्व हे प्रस्थापित व्हायला पहिला पाया तिथं घातला गेला. नंतर यशवंतराव काही सभा झाल्या. 60 सालला पश्चिम महाराष्ट्रात काँग्रेस संपलेली होती, जे काय थोडे लोक आले होते, पण 60 सालला सबंध विदर्भातनं काँग्रेस निवडून आली आणि विदर्भातली काँग्रेस आणि पश्चिम महाराष्ट्रातली काँग्रेस अशी म्हणून यशवंतराव स्वतंत्र महाराष्ट्राचा पहिला मुख्यमंत्री झाला, त्यातनं झाला. पण त्याचा पाया दादाने घातला गेला, हा त्यातला फार मोठा भाग आहे आणि तो सांगलीतच घातला गेला.
यशवंतरावांनी म्हणजे हा आपण हे करतो की त्या काळात म्हणजे महायुद्ध संपल्यानंतर एक जी औद्योगिक क्रांतीची सुरुवात झाली आणि हे झालं, तसं स्वातंत्र्य मिळाल्यानंतर आणि महाराष्ट्र राज्य स्थापना झाल्यानंतर यशवंतरावांनी महाबळेश्वरला एक काहीतरी शिबिर घेऊन कृषी औद्योगिक क्रांती वगैरे असा जो विचार मांडला होता तो काय होता?
त्या शिबिराला पत्रकार म्हणून आम्हाला निमंत्रण होतं, मी हजर होतो. 1960 शिबिर 3 दिवसाचं शिबिर होतं. त्याच्यापूर्वी फक्त एक ह्यांचा विखे पाटलांचा साखर कारखाना प्रवरा, आणखीन सांगलीला वसंत 2 कारखाने साखर कारखाने होते.
प्रवरा
पण यशवंतरावांनी त्या दोन्ही कारखान्यांच्या उभारणीकरता कुठल्या कुठल्या टप्प्याला काय काय करावं त्याचा पूर्णपणे अभ्यास केला होता. आज ह्या जिल्हा बँकांना राज्य बँकांना कोण नाव ठेवतात ठेवून देत, नाव ठेवणं त्यात काय फार शहाणपणा असतो असं नाही आहे. पण यशवंतराव हे महाबळेश्वर शिबिर घेतलं त्यावेळेला राज्य बँकेचे अध्यक्ष, सर्व जिल्हा बँकेचे अध्यक्ष, राज्याचा सहकार आयुक्त असे सगळे पदाधिकारी ठेवले होते. आणखीन मंत्री सगळे हजर ठेवले होते आणि त्यांनी सांगितलं होतं की आपण ह्याच्या पुढच्या काळामध्ये जर समाज सुखी व्हायचं असेल तर प्रथमतः कृषी औद्योगिक पाया आपण नेमका करायचा. यशवंतरावांनी प्रवरानगरच्या उद्घाटनात नेहरूंच्या उपस्थितीत जे भाषण केलं होतं त्या भाषणात सांगितलं होतं की ह्या साखर कारखान्याच्याद्वारे आम्ही महाराष्ट्रात कृषी औद्योगिक समाजाचा पाळणा हलवणार आहोत आणि तिथनं आपण पुढे जाणार आहोत. त्यामुळं कारखाना काढायचा झाला तर गावच्या सोसायटीने अर्ज कसे घ्यावेत? मला शेअरला पैसे नाही आहेत, पण मला शेअर घेण्याकरता, कारखाना शेअर घेण्याकरता मला 5,000 शेअर घ्यायला सांगितले, 5,000 मला कर्ज पाहिजे, ते अर्ज त्यांनी कसे घ्यावेत? त्या सोसायटीने ते अर्ज जिल्हा बँकेकडे कसे पाठवावेत? जिल्हा बँकेने कर्ज कसं मंजूर करावं? जिल्हा बँकेने भांडवल हे शेतकऱ्याचं स्वतःचं भांडवल झालं, ते कर्ज दिल्यानंतर शेतकऱ्यांनी भांडवल गोळा केलं तर मग राज्य बँकेने भांडवल किती द्यावं, राज्य सरकारने भांडवल किती द्यावं, आणखीन स्टेट फायनान्स कॉर्पोरेशन जी आहे दिल्लीची तिनं कारखान्याकरता उरलेलं कर्ज कसं द्यावं, किती टप्प्याने द्यावं आणि किती वर्षामधून द्यावं, ह्या सगळ्या रचना यशवंतरावांनी त्या शिबिरात समजावून सांगितल्या. ते ते अधिकारी होते, हे हे करतील, हे हे करतील, हे हे करतील, लोकांना दाखवलं आणि सांगितलं की पुढच्या 3 वर्षामध्ये महाराष्ट्रात प्रत्येक तालुक्यामध्ये एक साखर कारखाना झाला पाहिजे आणि या पद्धतीने आपण जर बांधणी केली तर पुढची 50 वर्ष आमची सत्ता महाराष्ट्रात हलणार नाही याची ग्वाही मी तुम्हाला देतो.
म्हणजे सहकाराचा व्यापक असा पायाच महाबळेश्वरच्या शिबिरात आहे.
सहकाराचा व्यापक पाया आणि साखर कारखाना निर्माण झाल्या कारणानं कृषी औद्योगिक मालाला सुद्धा समाजात किंमत येते आणि माझा शेतकरी कारखानदार ह्या नावानं होऊ शकतो हे चित्र त्यांनी पूर्ण. पंडित नेहरूंचं जे भाषण आहे प्रवरानगरच्या उद्घाटनात पंडित नेहरू आले होते, त्यावेळी भाषणात त्यांनी सांगितलं की माझ्या देशातल्या लहान लहान लोकांनी जी मोठी कामगिरी केली तो हा प्रवरा कारखाना मी जगात जिथं जाईन तिथं सांगेन की लहान लोकांचं मोठं काम बघायचं आहे का, महाराष्ट्रातले सहकारी साखर कारखानदारी बघा. हे जे काम आहे सामान्य माणसाला मी कधी कारखानदार होऊ शकतो, आमची सामान्य ताकद कारखानदारी इतकी मोठी होऊ शकते, मी ऊस पिकवू शकतो, त्याची साखर काढू शकतो, विकू शकतो, मार्केटिंग करू शकतो, हे जे त्याच्या स्वप्नात सुद्धा येत नव्हतं, हे सगळं स्वप्न यशवंतरावांनी पूर्णपणे साकार करून दाखवलं की यशवंतरावाची फार मोठी आज त्याची निंदा नारस्ती कारखानदारी साखर सम्राट काही करून देत, पण हा जर पाया घातला गेला नसता तर आजचा महाराष्ट्र भिके कंगाल उरला झाला असता. ह्या भिके कंगाल महाराष्ट्रामध्ये आज पैशाची उधळण चालली आहे राजकारणाकरता काय, पण हा पैसा शेतीतनं आम्ही निर्माण करू शकतो ह्याची हमी आणि ह्याचा आत्मविश्वास यशवंतरावांनी निर्माण केला, ते योगदान महाराष्ट्राला कधी विसरता येणार नाही, इतकं मोठं योगदान आहे. आणि आज ज्यांनी साखर शिव्या घालतात त्यांनी मुळात त्या कारखानदारीने योगदान काय दिले ते आधी तपासावं आणि दिलेलं योगदान किती आहे आणि गेलेला पैसा किती आहे भ्रष्टाचारातला याचा हिशोब नीट लावावे, मग टीका करावी.
महाराष्ट्राच्या विकासात सहकार चळवळ ही म्हणजे महत्वपूर्ण योगदान आहेच त्याचं, याबद्दल काही शंका बाळगायचं कारण नाही.
आधार आहे.
पण यशवंतराव चव्हाणांनी जसा हे महाबळेश्वरचं शिबिर घेतलं तसं मुख्यमंत्रीपदी आल्यानंतर किंवा महाराष्ट्र स्वतंत्र झाल्यानंतर साहित्य मंडळाची स्थापना केली, साहित्य परिषद स्थापन झाली, असे वेगवेगळे जे उपक्रम राबवले आणि त्याच्या बऱ्याचशा घोषणा ते सांगलीत करायचे.
सांगलीत
हे काय नातं होतं?
त्यांची एक कल्पना, यशवंतराव हा तसा संयमशील आणखीन बाहेरनं जाहीरपणे नसला तरी सुसंस्कृत आचरण असावं हा मानणारा मनुष्य होता. आणि त्यामुळे जी मी 58 सालच्या सभेचा उल्लेख केला, वसंतराव दादांनी पूर्ण बंदोबस्तात सभा घेतली, ती सभा त्याची यशस्वी झालेली सभा होती 2-3 वर्षाच्या हलाखीनंतरची. त्यामुळे सांगलीचं व्यासपीठ हे मला लाभणारं व्यासपीठ आहे अशी त्यांची श्रद्धा होती. त्यामुळे नवीन कुठलीही घोषणा करायची झाली तर ती सांगलीला करत. जे मगाशी उल्लेख केला माडखोलकरांच्या अग्रलेखाचा, हे राज्य मराठवाडा मराठी होणार, त्यावरचं भाषण हे घोषणा तरी असून दे, माझे राज्य मराठी माणसाचं आहे म्हणून, पण त्यावर सबंध महाराष्ट्राची व्याप्ती कशी राहील, संयुक्त महाराष्ट्र कसा राहील आणि आम्ही महाराष्ट्राचे मालक म्हणून, मंत्री म्हणून कोणत्या पद्धतीने काम करू, ह्याचं सगळं चित्र जे होतं ते चित्र यशवंतरावांनी सांगलीच्या सभेत मांडलं होतं. आणि त्यामुळं सांगलीची सभा ही माझ्या घरची सभा आहे आणि मला फलदायी सभा ठिकाण आहे हे त्यांची श्रद्धा होती. ती श्रद्धा त्यांनी अखेरपर्यंत पाळलेली होती.
बापूसाहेब, आपण
आणि त्यातला आणखी एक भाग सांगतो. 60 सालानंतर साहेब झाल्यानंतर केव्हा ते त्यांचं 61 झाली. 61चा समारंभ वसंतदादांनी सांगलीत केला यशवंतरावांच्या. आणि आत्ता जिथे दादांचा विष्णुअण्णांचा बंगला आहे त्याच्या मागचे बंगले व्हायचे होते, त्या सबंध मैदानाला, मागच्या मैदानाला मंडप घालून तिथं मोठा कार्यक्रम 61चा धार्मिक विधी, यथासांग धार्मिक विधी केला. पण धार्मिक विधीला यशवंतरावांनी अट घातली होती आणि ती दादाने पाळली आणि एक राजा म्हणून ती पाळली. जे शिवाजी राजाने सोन्याचा नांगर फिरला त्यांच्या हस्ते जिजाबाईंचे म्हणतात, त्यातला थोडासा अंश त्यात यशवंतरावांच्या मनात असावा. त्यांनी सांगितलं की दुष्काळ, कायम दुष्काळी प्रदेश म्हणून कवठे महांकाळ, जत, आटपाडी या ठिकाणी आम्ही ओळख होतोय. त्याची सुरुवात दुष्काळ हटवायची करायची असेल तर जमिनीची बांधबंदिस्ती झाली पाहिजे, चारी बाजूला पडेल तेवढा पाऊस करून तिथंच मुरला पाहिजे. तेव्हा माझ्या वाढदिवस तुम्हाला सांगली करायचं असेल तर आटपाडी, कवठे महांकाळ आणखीन जत या तिन्ही ठिकाणी त्या एका दिवशी सर्व ठिकाणी बांधबंदिस्तीचं कामाची सुरुवात केली पाहिजे म्हणून.
जत.
आणि 11 वाजता समारंभ झाला, धार्मिक विधी संपला, यशवंतराव तिथनं बाहेर पडले, तिन्ही ठिकाणची जाऊन नारळ फोडून तिन्ही ठिकाणी शेतीच्या बांधबंदिस्तीचं काम सुरू केलं. ठिकठिकाणी बैल लावून नांगर लावून सगळ्या गोष्टी केल्या आणि संध्याकाळी 5 वाजता जाहीर सभा करायला मग इथं पुन्हा सांगलीत आले. त्या माझा शेतकऱ्याचं काम सुरुवात करून मग माझा वाढदिवस करेन हा जो त्यांचा मानसिकता आहे ती शिवरायाच्या ह्याची मानसिकता आहे.
पुणे जिल्ह्यात शिवाजीराजांनी पहिल्यांदा जिजाबाईंनी हे घेऊन गेले, तशा स्वरूपाचंच ते होतं की शेती प्रधान किंवा एक शेतीला बूस्ट असं,
येस येस, तीच मानसिकता त्यांनी इकडे शेतीला बूस्ट का, शेतकरी सुखी झाला तरच होता समाज सुखी होईल, हा सिद्धांत त्यांनी आचरणात आणण्याचा अतिशय मोठा प्रयत्न केला.
सहकाराला बूस्ट. बापूसाहेब, हा आपण 60 सालाच्या संदर्भात म्हणजे महाराष्ट्र स्वतंत्र झाला हे सगळं बघतोय त्यातलं. याच काळात तुम्ही पत्रकार म्हणून उदयाला आला. म्हणजे तुम्ही तुमच्या आठवणीत सांगितलं की दप्तरदार साहेबांच्याकडे तुम्ही लेखनिक म्हणून सुरुवात केली आणि नंतर भारत आणि तरुण भारत असं साधारण 56 सालाच्या दरम्यान, 55-56 सालाच्या दरम्यान जो तरुण भारत सुरू झाला त्याचं तुम्ही कामकाज करायला लागला. हा जो तुमचा प्रवास होता की एक रेशनिंग दुकानापासून पत्रकारिता आणि पत्रकारितेनं तुम्हाला जीवनाला जो टर्निंग पॉइंट मिळाला त्याचं सांगा.
पत्रकारिता हा एका अर्थानं माझा आपद्धर्म म्हणून आलेला होता. त्याचं मी सोनं केलं हा भाग आणखी वेगळा आहे. पण एक शारीरिक गोष्टीतल्या किंवा समाजातल्या घडणाऱ्या घटनांचे, राजकारणातल्या घटनांचे वाचन करणं हा भाग मला संघात असल्याकारणाने जे अनेक संस्कार झाले त्यातून तो काय घडते समाजात माहिती असलं पाहिजे हा विचार माझ्या पहिल्यापासून डोक्यात होता. सांगलीत आल्यात प्रामुख्यानं 3 साप्ताहिक होते. एक विश्वास साप्ताहिक जगन्नाथ पाटणकर चालवत होते, विजय नावाचं साप्ताहिक ॲडव्होकेट सदाशिवराव फडके चालवत होते, आणखीन दक्षिण महाराष्ट्र हे बेनीवाले नंतर होते, पण सुरुवातीला काका खाडीलकर म्हणून वकील होते.
फडके बिनीवाले.
राज्यात आता बंडे जो खाडीलकर वाडा आहे त्यात दादा खाडीलकर हे ते चालवत होते. ही तिन्ही साप्ताहिक एक वेळा होती. गजानन हुद्दार हे सुद्धा एक साप्ताहिक चालू होते त्याच काळामध्ये, ती मी वाचत होतो. त्याच्यानंतर ज्ञानप्रकाश केसरी हा त्यावेळेस दवी ताम्हणकरांचं युद्धाचं वार्तापत्र केसरीला ते होतं, त्यामुळे तेही वाचत होतो. त्यामुळं पत्रकारितेची दिशा कोणती असावी हा एक साधारणपणे डोक्यातला पहिला विचार होता. दप्तरांच्याकडे मी सकाळी वृत्तपत्र वाटणे हा माझा भाग होता, त्यामध्ये टाइम्सचे अंक ते वाटायला वगैरे घेत होतो आणि संध्याकाळी मी त्यांच्याकडे लिखाणाला जात होतो, बातम्या लिहिण्या. ते 3-4 मराठी केसरीचे, लोकसत्ताचे असे 3-4 लोकशक्ती अशा अनेक पेपरचे बातम्या होते. त्यामुळं त्यांच्याकडं मी साधारणपणे 52 ते 8 5 57 4-5 वर्ष गेलो आणि त्या 5 वर्षामध्ये बातमी लिहावी कशी, बातमीचा लीड ओळखावा कसा, बातमीत काय लिहावं आणि काय लिहू नये आपल्याकडल्या गोष्टीतल्या, हा जो सारा सारा विचार आहे तो तिथून मला शिकता आला. बातम्या कुठे कुठे मिळू शकतात, त्याच्याकरता पोलीस स्टेशनला गेलं पाहिजे का, अमक्या ठिकाणी गेलं पाहिजे का, सार्वजनिक समारंभात काय घटना घडतात, भाषणांची टिप्पणी नेमका मुद्दा कोणता ओळखावा आणि तो लीडला घ्यावा, हा जो सगळा प्रकार होता बातमीदारीचा, तो सगळा बातमीचा प्रकार होता, तो मला दप्तरांच्या लिखाणामुळे करता आला. पण तरीसुद्धा ह्याच्या सगळ्यामुळे पत्रकार झालो असं माझं आत्ता मत, आजही मत नाही आहे माझं. मी ह्या सगळं केल्यानंतर तरीसुद्धा मला दप्तरांच्या लिखाणाबद्दल काही थोडे पैसे 10-15 रुपये मिळत होते. मी सगळे वृत्तपत्र टाकतोय, त्यातनं कमिशन 10-15 रुपये मिळत होते आणि दोन वेळचं तुटपुंजं जेवण मिळेल ह्याच्या पलीकडे ह्यातनं काही नव्हतं आणि त्या ह्या गोष्टीला प्रतिष्ठा अजिबात नव्हती. तरुण भारत निघाल्यानंतर मला प्रथम भिशीकरने सांगितलं, तुला जमतील तशा बातम्या लिहायला सुरुवात कर. मग हा, चंपू भिशीकर.
चंपू भिशीकर.
मग ह्याचं काय करायचं बघू आपण बघू. पण सुरुवात केल्यानंतर मी बातम्याला सुरुवात केली. बातम्या ते मी माझ्या बातम्याचा मूळ मुद्दा लक्षात ठेवून ते रिराईट करायचे आणि माझी बातमी भिशीकरने लिहिल्यानंतर कशी आली हे त्यातनं मला यायला आणि मग मला त्याचा दृष्टिकोन प्राप्त झाला अजिबात. आणि मग एकदा जो दृष्टिकोन प्राप्त झाला त्यातनं मी पत्रकारिता सुरुवात केली. दोन गोष्टी फक्त मी पथ्य पाळलं होतं. एक, पत्रकार असताना सुद्धा फार प्रतिष्ठा बाहेर जरी असली तरी घर सुखात असणार असं पत्रकार कुठल्याच पत्रकार घर सुखात असताना कधी वाटत नाही. पण तुकारामाचा एक अभंग मला पाठ आहे, तो मी माझ्या पत्रकारितेचा अधिष्ठानाचा अभंग म्हणून नेहमी ठिकठिकाणी सांगत असतो. तोच अभंग मी आपण तुम्हाला सांगतो.
सांगा.
रिद्धी सिद्धी दासी कामधेनो घरी परी नाही भाकरी भक्षावया, लोड बालिंगे पलंग सुपती परी नाही लंगोटी नेसावया, म्हणाल तरी आम्हा वैकुंठीचा वास परी नाही राहायास ठाव कुठे, तुका म्हणे आम्ही राजे त्रैलोक्याचे घरचे काही पुसो नाही. <laughs> ही जी तुकारामाचा अभंग आहे हा अभंग माझा मी पत्रकारिता अधिष्ठान असल्याकारणानं घरी त्रास झाला, सहन झालं, पैसे नाहीत, दारिद्र्य आहे असं वाटलं असलं त्याचं दुःख कधी जाणवलं नाही. पत्रकार आहे, चांगलं लिहून बघू पुढे काय वाढायचं वाढ नाव होईल. आणि ते जे मगाशी सांगितलं 48 साली कलेक्टरने माहिती देत नाही म्हटल्यानंतर मी 59 लोकांच्या मुलाखती घेतल्या, आणखीन त्यातनं पुरवणी काढली. तिथून मला जिद्द आली की आपण लिहू शकतो, आपण माहिती घेऊ शकतो, आपण एखाद्या बातमीच्या मुळामध्ये जाऊ शकतो आणि आपण चांगल्या पद्धतीने लोकांना इन्फॉर्मेशन देऊ शकतो. ही जी जिद्द आली, ह्या जिद्दीनं मी म्हणजे सुरुवात मी पोटात ठेवून स्वीकारलं.
आणि नंतर त्याच पोटराटी उद्योगाचं मी सोनं केलं. त्यामुळे मी पत्रकार पुजारी हे नाव आज महाराष्ट्रभर झालेलं आहे. आणि त्यामुळं माझी स्वतःची बुद्धिमत्ता, माझी लेखणी, माझे श्रम, 24 तास प्रवास करायची तयारी, ह्या सगळ्यातनं मी घडलोय, ही गोष्ट खरी आहे. मोटरसायकलनं सगळा जिल्हा 3-3 वेळा पालथा घालत होतो, तोही सगळा घडलेला आहे. पण मुळात ते एक होतं की मला समाजाला चांगलं काही देण्यासारखं ह्यातनं देता येतं, ज्यांच्यावर अन्याय झाला त्याला दाद मिळण्याचे उद्योग ह्यातनं करता येतात आणि सामुदायिक प्रश्नाचे उद्योग नीटपणे सोडवता येतात. हे सगळं पूर्ण केल्या कारणानं पत्रकार म्हणून माझा नावलौकिक भरपूर झाला, चांगला झाला आणि त्यातनं महाराष्ट्राला पत्रकार या नावाचा एक मनुष्य मिळालेला आहे. <laughs>